ओके, सो ओवी आज जाणार आहे संध्याकाळी कुठे?
ठाण्याला. काय करताय?
जे तुम्ही नाही करत ते.
काम.
ओवी रेडी, मस्त मस्त, रेडी रेडी. अरे फुगले, अरे पोचली, मला वाटलं फुगले. Good morning, welcome to my vlog.
Good morning.
आज आहे मंडे, आज ओवीला स्कूल आहे, मला सुट्टी आहे. सो आज ओवी शाळेत जाणार आहे. आणि काल रात्री एवढा पाऊस पडला. ए मम्मी, मम्मी काय सकाळी सकाळी बघते, एवढा जोरात पाऊस पडला, एवढा जोरात पाऊस पडला. हा, लाईट पण आत्ता आली. रात्री इन्व्हर्टर होता तो पण संपला, रात्रीपासून लाईट नव्हती. पावसामुळे वातावरण थंड झालं, पण इकडे मी बाल्कनीत झोपलो होतो, पण आवाज एवढा होता तर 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 तर. ओवी मस्त झोपली शांतपणे. झाली का झोप? हम्म, जा ब्रश करायला.
एक वाजता झोप आली मला.
एक वाजता? ओ my God. तर मला पाणी आणा ना तांब्यातून, हळद पाणी. Thank you. पाऊस आता तिथे रेलिंगवर बघित पाणी थेंब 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 सगळे जमा आहेत. आणि वातावरण बघा. असो, चला हळदी पाणी पिऊया. ओवीला सकाळी सकाळी कामाला लावलेलं आहे. ओवीची फेवरेट भेंडी. काय करताय? काय रचताय कशाला?
हं?
म्हणजे लाईनीत का लावताय अशी रचता हिला?
लाईनीत लावून ठेवले.
असं मग असं बंद करणार, मग असं पुसणार.
पुसणार. अच्छा, मग एक एक नाही पुसायची. साहेब हुशार आहे रे, कोणी शिकवलं तुम्हाला?
वेळ लागतो. आई.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हे चांगले आयडियाज कोण शिकवतो?
वा, लगेच लगेच पडली ती बघ.
हळूहळू खालीच ठेवायचं, असं पुसायचं नाही, इकडे ठेवायचं.
हम्म, हळूहळू दाबू नका,
दाबू नको जोरात. तसं नाही उभी, ते उचललं का तू?
काय?
उचलायचं नाही, असं पुसलं ना, असं खोलायचं आणि ते ठेवून द्यायचं.
असं दाब. हम्म. हम्म. बरोबर नाही शिकवलं ना?
शिकवलं पण तिला लक्षात नाही.
<laughs> खराब होईल माहिती का. फायनली आज नवीन ब्रश ओपन करून वापरायचंय, कोलगेट झिगझॅग. ही पण आली आता, हिचा हिचा ब्रश दाखवायला आली लगेच. कुठला आहे? काय छोटा भीम आहे? नाही,
नाही, आई पण तेच बोलती.
डेंटो शाईन. तुम्ही गर्ल आहे ना, मग गर्ल वाला ब्रश घ्यायचा ना.
मग तुम्ही कशाला आणला?
ए मी नाही आणलाय रे. पाऊस पडतोय काय? पडतोय, बारीक आहे. तिला नको, तिला घेऊन जाऊया. पाऊस चालूच आहे. अरुण टमाटर कैसा और बटाटा? बटाटा टमाटर परत महाग झाले. एक एवढंच एक किलो बटाटे आणि एक किलो टमाटर शंभर रुपयात. चला, सो फायनली मी घरी आलोय भाजी घेऊन आणि आता मी जिमला जातोय. आणि ओवी काय करते बघा.
हे काय आहे?
काता.
काथा.
काता.
काता. कराटेची प्रॅक्टिस करते. Very good, very good, keep it up.
Blind strike आणि वन ब्लॉक स्ट्राईक पण आहे.
म्हणजे
म्हणजे ब्लाइंड स्ट्राईक म्हणजे डोळे बंद करून करायचे आणि वन ब्लॉक स्ट्राईक म्हणजे असं वन बॉक्स मध्ये असं
हा करा करा, माझ्यावर फक्त वापर करू नका. ओके, पण इकडे पण वर्कआउट चालू आहे.
करणार.
आज जिमला जायला लेट झालंय, नऊ वाजून दहा मिनिटं झाली. परफेक्ट फॉर्टी फाय मिनिट्सवर वर्कआउट करायला मिळेल. आणि आज मंडे आहे, सो एक किंवा दोन बॉडी पार्ट फोकस करणार. ओके, झाला वर्कआउट. बापरे, आज जिममध्ये एवढी गर्दी होती, लाईट नसताना एवढी गर्दी होती आज, म्हणून डबल बॉडी पार्ट नाही मारता आला, फक्त चेस्ट मारली आहे. आता जाऊया घरी. पावसाने पण जरा आराम घेतलाय.
का तुला कोणत्या घेतल्या?
त्यातल्या जिमवरून आलोय आता. पहिलं पप्पांना नाश्ता देऊया. हे घ्या.
नाही नाही नाही, नको दाखवू, काय नाही.
दाखवू का मी? लाईट गेली आहे. लाईट आली का नाही आली का? आली बाडी में. सो आम्ही आता सगळे नाश्त्याला बसलोय. हा माझा नाश्ता आहे आजचा. दोन केळी, चपात्या तीन आणि ही भाजी ओळखा बघू, भेंडी बटाटा आहे. आणि ओवी, ओवी काय खाते? ओवी आणि मम्मी ओट्स खात आहेत.
बघा, चॉकलेट चॉकलेट पावडर टाकली
चॉकलेट पावडर टाकली तुम्ही? शुगर खात नाही का तुम्ही पण? पाऊस पण पडायला लागलाय. ओवी आज जाणार आहे संध्याकाळी कुठे?
आणि
ओवी जाणार आहे ठाण्याला, मम्मीच्या माहेरी,
मम्मीच्या माहेरी.
मम्मीच्या घरी.
मम्मीच्या घरी.
कसं
गणपती तिकडे मामाच्या गणपतीसाठी ओवी राहणार आहे. किती दिवस? तीन दिवस राहणार आहे मामाच्या.
दोन तारखेच्या दुपारपर्यंत.
<laughs> ओव्हर ऍक्टिंग कशी करते. चला,
लावून टाका तोंडावरती वाटी, संपवून टाका तुम्ही.
ओके. सो ओवी आज जाणार आहे संध्याकाळी कुठे?
ठाण्याला.
ठाण्याला. ओवी जाणार आहे मामा आजोबाचा गणपती अटेंड करायला आहे ना.
हम्म
हा, तर आम्हाला सुद्धा की आता आम्ही गणपतीला गावी जाऊ शकलो नाही यंदा, पण ओवीला तरी गणपतीची मजा मिळाली पाहिजे ना, म्हणून ती तिच्या मामाच्या घरी जाऊन गणपती एन्जॉय करणार आहे, है की नाही?
हम्म
मस्त एन्जॉय करा आणि मामाच्या गणपतीला मस्त मदत करायचं, मकर बिकर लावायला. ओके.
हम्म
आणि मग बड्डेला येणार ना परत? अ गिफ्ट माहिती ना काय मागितलंय मी?
डिफेंडर माहिती आहे.
डिफेंडर. <laughs> डिफेंडर देणार ना मला? ओवी मला डिफेंडर गिफ्ट करणार आहे. खेळण्यातली नाही हा?
खेळण्यातली झिरो.
<laughs> चालेल चालेल, तुम्ही खेळण्यातली दिलं तरी चालेल. चला, जे तुम्ही नाही करत ते.
काय करताय? काम.
अरे बरोबर ओळखलं. ऐका, काल बाईक धुतली ना, मग आज घर घर झाडायचंय, व्हॅक्युम क्लीनर काढतोय.
हा. अच्छा,
तुम्ही कधी करणार हो हे सगळं यार?
मोठी झाल्यावर.
अजून किती मोठी व्हायचं आहे?
मोठी मोठी नाही.
कुठे गेला व्हॅक्युम क्लीनर? खालीच आहे. अरे तो बघ तिकडे आहे. हा बघा व्हॅक्युम क्लीनर, व्हॅक्युम क्लीनरच घाण आहे तुझ्या आईला. धुळे.
ए ते काय नाही, जाऊ दे, मीच करतो. ओवीला सांगायचं म्हणजे मशीन पुसली मी बाहेरून. ते असं चालू करायचं, ते आतलंय, ते आतलंय चालू. मशीन हाय चांगली, पण एव्हरी थर्टी मिनिट्सने बंद करायला लागते, कारण आता मोटर जळू शकते. आई बसूनच करूया. ही ह्याच्यात धूळ अशी जमते, मग ती नंतर साफ करायची. ही इकडची धूळ जरा चिकटली आहे, ती ब्रशने काढतो आधी आणि मग घेतो. अशी सगळी काढून घे आधी अशी. टूथब्रश, हा कालचा टूथब्रश आहे, असं करायचं. तो ते त्याचं तोंड जात नव्हतं म्हणून हे स्कॉच ब्राईट होतं. हा ब्रश पण कामात नाही आला, स्कॉच ब्राईटच कामाला आणि एवढी धूळ निघाली आहे बघा. आता ही व्हॅक्युमने गोळा करूया. एकच बाल्कनीचं केलं, कारण बाकीच्या बाल्कनी सगळ्या भिजल्या आहेत आणि मग तिकडून ते होत नाही. पप्पा बाकी रूमला झाडू मारतात. आता आंघोळ करून चाललोय ओवीला शाळेत सोडायला. मोठी गाडी घेऊनच चाललोय, पाऊस पडतोय. दुसरी ते कारण आहे की सीएनजी भरायचं आहे, कारण संध्याकाळी यांना सोडायला जायचं आहे ना मामाकडे. सो माझी आंघोळ झाली आहे, फ्रेश झालोय. आता मी चाललोय. ओवी पण आमची रेडी झाली बघा. ओवी ही शिंकते.
रुमाल कुठे आहे? रुमाल, रुमाल.
ओवीला आज एक दिवस शाळा आहे आणि मग उद्यापासून सुट्टी ना ओवी? किती दिवस सुट्टी आहे?
दोन तारखेपर्यंत,
दोन तारखेपर्यंत ती ठाण्याला राहणार आहे.
तीन तारखेला मग आम्हाला सोडायला.
हो नाही नाही नाही,
का लक्झरी
सत्तावीस.
सत्तावीस ला परत येणार आहे ओवी. आम्ही जाणार आहे परत घ्यायला. काय काय
लक्झरी आहे तिकडे सगळं.
तिकडे लक्झरी आहे हा. तिकडे काय आहे ओवी?
काय
लक्झरी, लक्झरी काय रूम, लक्झरी रूम आहे तिकडे, म्हणून तिकडे.
डायनिंग टेबल पण आहे.
ओ आमच्याकडे नाही, आमच्याकडे मांडी घालून बसतात खाली.
वा, आम्ही आम्ही खाली मांडी घालून बसतो खाली. आम्ही एकदम गावठी माणसं.
आम्ही गावठी. अरे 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 आले माझे बाबू शिंकते. रुमाल आहे का? का ना? ठीक आहे, चालेल, चला. पाऊस आलाय जोरात आणि इकडचे खड्डे पण तेवढेच वाढलेत. हा बघा जेसीबी काम करतोय इकडे. खड्डे बुजवतोय का बनवतोय यायला. हे बघा केवढे खड्डे आहेत यार. ओय, चंद्रावर आल्यासारखं वाटतं ना. <laughs> हा चला, फायनली आमची ओवी शाळेत चालली. आज लास्ट दिवस ओवीचा, मजा आहे, उद्यापासून सुट्टी. सीएनजी भरायला गेलो तर सीएनजी संपलं होतं दोन्हीकडे. आज गावी जाणाऱ्या गाड्या होत्या आणि प्लस लाईट पण गेली होती. सो दोन कारणं होती. आता आम्ही थांबलो आहे इकडे मोराचा गार्डन जो आहे ना त्याच्या समोर. तर प्रणिता गेली आहे ओवीसाठी लेगिन्स घ्यायला, कारण ते लोक संध्याकाळी चालले आहेत ना मामाकडे. ते थांबलोय आम्ही, दही घ्यायचंय. हे घेतलं दही. चलो अभि घर. सो फायनली घरी पोहोचलोय आणि किती चमचमीत जेवण असलं तरी पापड पाहिजेच आम्हाला.
मम्मीला असं दाखवलं का मीच खाणार आहे सगळं. तुम्ही नाही खाणार आहे?
हा ना, त्याच्यात काय एवढं नवल?
मग मम्मीला पण मम्मीला पण पापड तेवढंच आवडतं असं दाख सांगितलं.
नवल काय?
नवल नाही, तुम्हाला पण आवडतं तेच बोलतोय. आवडणारे म्हणजे हे, ते पण ठीक आहे, पण हे हे चांगलं तेल तापल्यावर टाकायचं, मध्ये चांगले फुलतात. कळलं? तो फायनली आम्ही जेवायला बसलोय. पप्पांनी डाळ भात घेतले फक्त.
बस बस
मी पण डाळ भात.
डाळ भात फक्त आणि काय भाकरी, भाकरी आणि काय चना पालक.
काय चालेल ना भाकरी. चना पालक.
Good evening. आता उठलोय मी, आता चाललोय ओवीला घ्यायला. दुपारी मस्त पीके मूवी बघत बसलो, भरपूर दिवसांनी बघितलं, मजा आली परत बघायला. खूप दिवसांनी मी मूवी बघितला असेल, आता डेली ब्लॉग्स मध्ये बिझीच झालोय है ना. आणि ही आली आमची ओवी. हॅलो ओवी.
हॅलो पप्पा, तुम्हाला माहित आहे टीचरचा बर्थडे होता?
हा, कुठल्या टीचरचा?
मनाली टीचर.
कोण?
मनाली टीचर आमची क्लास टीचर.
मनाली टीचर, क्लास टीचरचा बर्थडे होता.
मी त्यांना हक केला आणि पाया पडलं त्यांच्या.
ओ my God, रडली असेल टीचर मग? रडली?
नाही.
ते सोडा, आज क्लासमध्ये किती जण होती?
आज आज आठ जण ऍबसेंट होती, थर्टी एट मधली थर्टी मुलं होती.
आठ जण ऍबसेंट होती, बाप रे. म्हणजे विचार करा, सगळे गणपतीला गावी गेले ना. <laughs> चला आता जाऊया घरी.
ट्वेंटी नाईन असतात आपल्याला, सुतक नसतं तर.
हम्म, आपण पण नसतो. ओवी आमची रेडी झाली आहे, शाळेतून आले ना.
तू मला सोडून चाललीस?
ओ my God, बाबांना वाईट वाटतंय ओवी.
बाबा मस्करी वाटत होती.
बाबांना मस्करी वाटत होती, आता रडतील ते, तुम्ही ठाण्याला चालले तर.
मी कशाला खरंच चालली मग मी मग मी हिला सोडायला येतो बाबा, हिला असं सोडणार नाही माझ्या बाबाला, सोडणार
हो. ए सरळ उभी राहा.
सत्तावीस ला येणार आहे, परवा येणार आहे.
नाही. नाही पण तू चालली, मला वाटलं मस्करी करते माझी बाबा. मी सोडायला तुझ्या तिकडे येणार काय तर किती पण वाजू दे, मी आता थोडी सोडणार नाही बाबूला.
आणि ये- येताना आम्ही चायनीज घेऊन येणार परत.
ते मग ते नंतर ते काय नाही, ते काय नाही बाबा, ते काय नाही.
<laughs> हो, हा आहे इव्हनिंग स्नॅक्स. काय आहे? Sprout chaat. Sprout chaat. आणि ओवी काय खाते? ओवी काय खाते ओवी?
डाळ भात.
आणि ती जायच्या आधी मस्त पॅक करून झाली आहे. आणि आता वाजलेले आहेत सात वाजून पाच मिनिटं. चला लवकर खावा, ट्रॅफिक वाढेल. ए, ओवी रेडी. मस्त मस्त.
रेडी रेडी का बोल रे मग रे
Ready ready.
Ready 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 नाही, रेडी
R E D Y ready नाही. ओवी मला मिस करणार ना ओवी?
करणार.
Very good. मला फोन करणार ना? करणार की नाही?
तर फोन नाही केला तर मिस करतो माणूस.
अच्छा.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया
मंगलमूर्ती, उंदीर मामा की
मोरया जय
जय
हा, निघालो आम्ही घरातून. दर्शन ड्रॉप करतो
खाण्यापिण्याची
सोये.
सोय.
बाबाला.
चला.
बघतो बामणच बघ thank you असं करून गेला.
हम्म. तो आम्ही आता पोचलोय ठाण्यामध्ये फायनली. ट्रॅफिक ट्रॅफिक भरपूर आहे. आता वाजले आहेत पावणे नऊ.
आई बघ बापा.
बाप्पा आले बघा, बाप्पा आले. कुठे बाप्पा दिसतायत का?
नाही ना, तुला दिसणारच नाही ते रिक्षा घेऊन
नाही दिसत. गेला गेला सोडा.
गेलं गेलं.
आम्ही पोहोचलोय आता. कुठे पोहोचलोय ओवी?
ठाणे
हे गाडी आली बाजूला,
ठाणेला पोहोचलो.
हरसिद्ध पार्क.
हरसिद्ध सर्व उभे राहा, गाडी येते.
गाडी येते बाबू.
चला सामान घ्या बाजू, मला लॉक करू दे.
पेढे बिडे दादा, पे- पेढे बिडे खातो गोड गोड खायचो.
ओय गाडी येते, चला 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 चला.
तुम्ही मग तिखट तिखट खाऊ नका.
आम्हाला तिखट खाऊ नको बोलते.
ओवी आता मामाकडे चालली तर मी तिला मिस करणार. तर मिस केल्यावर मला जास्ती भूक लागते. आता जाताना मी
काय पण काय पण
काय
मिस केल्यावर मी जास्ती जेवतो. मग आता मी जाताना नको खाऊ, मस्करी करतो मी ओवीची.
काय पण काय पण नको.
चला. अरे फुगले, अरे पोचली. अरे मला वाटलं फुग मला वाटलं फुगले की काय, म्हटलं लिफ्ट मधून नाही आले. कोण आहे? रोटे. मी
बरोबर गाडीत जागा आहे, परत येत.
ते रोज तशीच करता.
रोज असंच करतो मी. अरे मग कुठला ढाबा ते तर सांग. बॉम्बे डोंबिवली ढाबा, डोंबिवली ढाबा होई, बॉम्बे ढाबा, बॉम्बे ढाब्याला.
कुठला ढाबा? हा, बॉम्बे ढाबा.
अच्छा, मामाचा गणपती इकडे बसतो ना आज.
हम्म.
मग आता ओवी येणार आहे मदत करायला डेकोरेशनला.
मग आम्ही ओवीसाठी थांबलोय डेकोरेशन.
हा ओवी डेकोरेशन मध्ये मदत करा. ओके, एन्जॉय करा गणपती एकदम मस्त.
तिथे चिकन लॉलीपॉप
<laughs> तेव्हा काय बोलते तुम्ही तिकडे चिकन लॉलीपॉप एन्जॉय. अरे नाही खाणार गणपती आहे बोलवला.
गणपती अजून आलेच नाही.
मग ते बाबा बाबा त्रास देतात, मस्करी करतात.
गणपती
आणि हा आलाय मामीकडे विदाऊट शुगर कॉफी.
आली आहे ना, आलाय तो.
आली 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 बघा.
काय काय आलंय
बघू बघू चिरोटे आणि चिरोटे आणि खाकरा. वा वा वा.
नको.
खावा तुम्ही, खावा, मला नको, तुम्ही फक्त कॉफी प्यायची खा.
मम्मी
भरपूर दिवसांनी हा रेडिओ असा बघायला मिळाला यांच्या घरात. मस्त ना? एफ एम ट्रान्झिस्टर, याच्यावर एफ एम गाणी ऐकता.
ट्रान्झिस्टर, छोटा ट्रान्झिस्टर.
मस्त. बाय होई, बाय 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 ए बाय बाय.
नाही खाणार अरे बाळा, ते गंमत कर. तुला पण माहिती नाही खाणार आहे, पण
चला चला बाय.
चला हा रजा दर्शन
होई दोन तारखेला, सॉरी ट्वेंटी सेव्हनला भेटू. सॉरी ट्वेंटी.
नाही ट्वेंटी
मला बोला, आता दोनलाच आहे, आता तर दोनलाच आहे, आता दोनलाच आहे.
दोनलाच या. आता तर दोनलाच या.
चालेल. ह्या ट्वेंटी सेवन गणपतीला पाया पडायला यायचं ना असं
हा पाय पडायला, मामीने पाय पडायला बोलवलं ना.
आम्ही व्हिडिओ व्हिडिओ कॉल करू तुम्हाला. हा, व्हिडिओ कॉल करू ना.
चालेल.
Video call.
हा
नाही, तुम्ही याल तेव्हा ओवी लपून बसेल.
Bye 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 okay bye.
Bye
मला बाय करायला आले, बाबांना पण बाय करा ना.
बाय बाय.
आईला आईला तर नीट बाय करा ना, आईला पण चिडवलंय.
आयला आयला
हे बघ
ट्वेंटी सेवन ते बघ बोलले.
ट्वेंटी सेवन दोन नाही ट्वेंटी.
सो ओवीला फायनली सोडलंय मामाकडे आणि आता परत ट्रॅफिक मधून वाट काढत घरी पोचायचंय. भरपूर ट्रॅफिक आहे. तर इथे एस्टिमेटेड टाइम अकरा दाखवते. तो आता डायरेक्ट घरी जाऊन भेटतो आणि मग तुमच्याशी बोलतो. फायनली पोचलोय घरी. वाजले बघा किती ट्रॅफिक मध्ये. एवढा वेळ लागला सोडायला, जेवढा वेळ नाही लागला तेवढा परत यायला लागला. काय बोलू, असो. चला आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.